आमच्या गावामध्ये लॉकडाऊन लागले तेव्हापासून अवैध दारू जास्त विकल्या जाते. आता मुलांच्या शाळा पण बंद आहेत, लहान लहान मुलं पण दारू पितात. त्याच्यामुळे आम्ही police स्टेशनला कळवलं, कलेक्टर ऑफिसलाही कळवलं, तरी कोणी काही केअर घेतली नाही. तर मग आम्ही बायांनी असा निश्चय केला की आम्ही दारू विकतो.
आमच्या गावात दारू विकून राहिले आणि आम्ही सांगितलं, पोलिसाजवळ गेलो, त्यानं ऐकलं नाही. मग आता लेकरं बाकरंही पिऊन राहिले, लहान लहान पोरंही पिऊन राहिले, शाळेतलीही पिऊन राहिले. मग आता आम्ही धंदा, आम्ही बाजार मांडला दारू घ्यायचा, आम्ही बाजारात मांडतो. आम्ही आता दारू विकून राहिलो. कोणी गावरान, कोणी देशीन, आम्ही विकतो आता.